गरमागरम पोळी, त्याच्याबरोबर आमरस. चला तर मग भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे आंब्याची पुरणपोळी. चवीला भन्नाट, ओठानं खाण्यासारखी आज पुरणपोळी मऊ लुसलुशीत कशी बनवायची ते दाखवते सोप्या पद्धतीने. ते पण एक वाटी हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि एक वाटी त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखर मिळून एक वाटी घेतलेली आहे. वेलची अर्धा चमचा त्याच्यामध्ये घालू बडीसोप आणि वेलचीसुद्धा त्या मिक्सरमधून ज्यावेळेला साखर काढतो त्यावेळेला बारीक केलेली वेलची आणि जायफळ. एक वाटी आता आंब्याचा पल्प घालू त्याच्यामध्ये आणि चांगलं आता हे आटवून घ्यायचं आहे. हे या पद्धतीनं जसं आपण पुरण आटवतो त्याच पद्धतीने आटवायचं. एका वाटीपेक्षा तुम्ही दीड वाटीसुद्धा घेऊ शकता गर, पण मस्त एक वाटी पुरेसं होतो एका वाटीला एक वाटी. आता चांगलं आटवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे आटलेलं आहे, त्यातलं सगळा रस आटलेला आहे. आता गार झालं की थोडंसं कोमट असतानाच आपण हे पुरण काढून घ्यायचं आहे. आणि मी अशी साधी पिठाची चाळण असते ना आपली, ती चाळण घेतलेली आहे, त्याच्यावरून पुरण मी काढते आणि पटकन मऊ सूत असं रेशमासारखं पुरण खाली पडतं. हे पहा, अशा पद्धतीने हे पुरण निघतं. आणि पुरण यंत्रातनंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी आता घेऊ मैदा, त्याच्यासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार घालून मीठ, अर्धा चमचा हळद घालून आता हे पीठ आहे ना सैलसर मळून घ्यायचं आहे. तेलाची पोळी करत असताना पीठ आहे ना सैलसर घ्यायचं आणि असं बडवायचं, एक खाली असं आपटायचं, म्हणजे छान असं मऊसर पीठ होतं आहे. आता हे झालेलं आहे पहा, आणि एक 10 मिनटं ठेवल्यानंतर मस्त मऊ झालेलं आहे. आणि असे त्याची वाटी करून घ्यायची, त्याच्यामध्ये मोठा गोळा घ्यायचा, जेवढं तुम्हाला पुरण आवडतं त्याप्रमाणे घ्यायचं आहे आणि असं दाबून भरायचं त्याच्यामध्ये, म्हणजे पोळी फुटत नाही. आणि आता ह्याला बंद करून घेऊ, जसं मोदक आपण बंद करतो त्याप्रमाणे बंद करायचं. जर एक्स्ट्रा वर पीठ असेल तर तो काढायचं, नसेल तर तो असं गोळ्यामध्ये हे करून सोडायचं. आणि हलक्या हाताने आता हे सगळीकडे पुरण जे आहे पसरवून घ्यायचे हातानं, म्हणजे काटापर्यंत पुरण पोचलं जातं आणि मस्त पोळी असं काट राहत नाही त्याच्यामध्ये. नाहीतर काय होतं, एक साईडला काटं असं तसं चपातीसारखं राहतं, असं न राहता ते सगळीकडे पोचलं जातं. आणि पोळीसारखी उचलायची नाही पळपटावरनं, पळपटच फिरवायचं आहे तेलाची पोळी करत असताना. आणि आता मस्त पातळ असे जेवढी पातळ लाटता येईल तितकी लाटायचे आणि काट मेन आहे, मग काट एकदम बारीक लाटायचं आहे, म्हणजे पोळी छान फुगते. आणि आता ही लाटून झालेली आहे. अलगद आपण आता लाटण्यावरती पोळी जे आहे असं काढायची आणि अलगद असं रोल करायचा आणि तव्यावरती सोडायचा आहे. थोडीशी प्रॅक्टिस झाली की मस्त ही पोळी आपल्याला जमते. तेलाची पोळी बरेच जणी पिठाचीच करतात, तेलाची काही जणांना जमत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही जर पोळी केलात तर मस्त पोळी जमेल बरं का. आता ही पोळी खरपूस भाजून घेऊ, मंद गॅसवरतीच भाजायचं, म्हणजे छान असं भाजली जाते या पद्धतीनं. हे पहा, आणि फुगली बघा मस्त आणि कलर तरी भन्नाट आलेला आहे. आणि आता परत दुसरी तुम्हाला अशी दाखवते. अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि पटापट होतात. आणि कसं आहे माहीत आहे का, पोळ्याचं म्हटलं की खूप राडा असतो, काही जणांना किचकट वाटतं, पण आपण नियोजन केलं आणि सगळे साहित्य पटापट जवळ हाताखाली असले की पटकन पोळी होते, फार असा वेळ लागत नाही. आणि आता ही पण तयार झालेली पोळी तव्यावरती टाकून घेऊ आणि खरपूस ही पण भाजून घेऊ. हवं तर तुम्ही तूप सोडूनसुद्धा भाजू शकता. आता ही आणि वरून गरम पोळी असेल ना, वरून तूप घालायचं, मस्त खायचं. नसेल तर गुळवणीबरोबरसुद्धा छान लागते, दुधाबरोबर छान लागते, जसं तुम्हाला आवडते त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकता. गरमागरम इथं आंब्याची पोळी तयार झालेली आहे. आंब्याचा सीझन आहे आणि पोळी तयार झाली नाही असं होणार नाही. बरेच पदार्थ आंब्याचे मी पण माझ्या चॅनलवरती आहे, पाहू शकता जाऊन. हे पहा, आणि मस्त याला कलर आलेला आहे. आता ही काढून घेऊ गरमागरम पोळी. आता तिसरीसुद्धा अशीच टाकायची. अशाच पद्धतीने सगळ्या जेवढ्या पोळ्या बनवायच्या आहेत तितक्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि दुसरी दिवशी जर तुम्ही ही पोळी खाल्ली, हाय अशी तेलाची पोळी मऊसूत राहते. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.